मी Thanyacha Raja Govinda pathakatला जुना सभासद आहे काय. आणि काल जो मी बालगोपाळांचा जो 8 थरांचा जो मनोरमा त्यांनी रचलेला होता काय, त्याच्याबद्दल मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतोय. आणि त्याच्या व्यतिरिक्त मी सर्वांना हे आवाहन पण करतोय की तुम्ही जेवढ्यात जेवढं बाळगोपाळांसाठी सर्वांनी खाली उतरून, जे वयस्कर असो किंवा आपले यंग पिढी असो किंवा इतर आपले गोविंदातले सभासद असो, त्यांनी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने खाली उतरून बाळगोपाळांसाठी जे ते मनोरमा रचणार आहेत त्याच्यासाठी येऊन तुम्ही प्रोत्साहन देणं आणि त्यांना सपोर्टिंग करण्याची आपल्याला आता खूप आवश्यकता आहे. की ज्या पद्धतीने बॉम्बेचे जे गोविंदे आहेत की त्यांनी 9 थराचा जो मनोरमा रचतायत, तसंच आपल्याही मुलांना तेवढं आपण प्रोत्साहन देऊन त्यांचा एक मनोगत तुम्ही वाढवावं आणि त्यांना जास्तीत जास्त सर्वांनी साथ द्यावी याची मी अपेक्षा करतो आणि ठाण्याच्या गोविंदा पथकाचे हार्दिक अभिनंदन करतो.